जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने नाशिक शहर जिल्हा महिला काँग्रेसच्या अध्यक्षा सौ स्वातीताई जाधव यांनी महिलांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबीर आयोजित केले होते.
हमारा हॉस्पिटल वही है ना होम्योपैथी का? बीपी का है क्या? बीपी की गोली चालू है आपका?
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आरोग्यमंत्री डॉक्टर शोभाताई बच्छाव, प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर हेमलताताई पाटील, तर प्रमुख पाहुणे म्हणून महिला आयोग सदस्या सायली पालखेडकर, धन्वंतरी कॉलेजच्या प्राचार्या डॉक्टर सरोज धुमने पाटील, शहर अध्यक्ष आकाश छाजेड, माजी नगरसेविका वत्सलाताई खैरे, सुचेता बच्छाव, जुली डिसोजा, माजी नगरसेवक राजेंद्र बागुल, उल्हास सातभाई, राजाभाऊ जाधव, सुरेश मारू आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक नाशिक शहर जिल्हा महिला काँग्रेसच्या अध्यक्षा सौ स्वातीताई जाधव यांनी केले.
आठ मार्च जागतिक महिला दिन. जागतिक महिला दिनानिमित्त माझ्या सर्व महिला भगिनींना मी हार्दिक शुभेच्छा देते. आठ मार्च निमित्त आपण नाशिक शहर महिला काँग्रेसच्या वतीने दरवर्षी वेगवेगळे उपक्रम करत आहोत. ह्या वर्षी आपण आत आपण आरोग्य तपासणी शिबिर ठेवलं आहे. तर त्यासाठी आपल्याला सरोजताई धुमने पाटील हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटर यांची पूर्ण टीम त्यांनी आपल्याला यासाठी सहकार्य केलेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे आणि भरपूर महिलांनी त्याचा लाभ घेतला आहे.
आपला पौष्टिक आहार व नियमित व्यायाम व योग साधना, ध्यान साधना करण्यात यावी, यामुळे महिलांना मानसिक ताणतणाव व मानसिक आजार कमी होण्यास मदत होईल. तसेच महागाईमुळे महिलांना त्यांच्या घरातील खर्चाचे नियोजन करण्यासाठी अडचण निर्माण होत आहे. तसेच काटकसर करून संसाराचा गाडा चालवण्याचा प्रयत्न आजच्या आधुनिक भारतातील महिलेवर करण्याची वेळ केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे आल्याचे डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनी सांगितले.
संदर्भामध्ये निर्णय हा घेतलेला आहे. हा खऱ्या अर्थाने म- महिलांचा सन्मान आहे, महिलांना व्यक्त होण्याचा सन्मान आहे. त्या दिवशी विविध कार्यक्रमांचं आयोजन हे केलं जातं. परंतु फक्त आठ मार्च एकच दिवस महिलांचा नाही, तर सर्व दिवस महिलांचे आहेत. कारण महिलांशिवाय हे कुठेही अ, त्या ठिकाणी कुठल्याही घरी जर महिला नसेल तर होत नाही. कारण महिला ही स्त्री शक्ती आहे. आणि मी खरोखर मनापासून स्वातीताई जाधव यांचं अभिनंदन करते, त्यांना धन्यवाद देते.
या प्रसंगी महिला ब्लॉक अध्यक्ष कुसुमताई चव्हाण, माया काळे, गुड्डी खान, चारुशीला काळे, अरुणा आहेर, मनीषा बागुल, सोनाली बोडके, सोफिया सिद्दीकी, रेणुका बोडके, ब्लॉक अध्यक्ष बबलू खैरे, उद्धव पवार, कैलास कडलक, दिनेश निकाळे, रामू शिंदे, युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष स्वप्नील पाटील, युवक जिल्हाध्यक्ष जयेश पोकळे, सोशल मीडिया अध्यक्ष सुदेश मोरे, अल्पसंख्याक अध्यक्ष हनीफ बशीर, सेवादल अध्यक्ष वसंत ठाकूर, ओबीसी अध्यक्ष गौरव सोनार. या कार्यक्रमासाठी नाशिक शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थितांचे आभार कार्यालय सरचिटणीस राजकुमार झेप यांनी मानले. जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.